नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऍडव्हान्स फार्मिंग या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझं नाव अप्पासाहेब सोनवणे. आज आपण आलेलो आहे संतोष भास्कर यांच्या शेतामध्ये. गावाचं नाव इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना. तर शेतकरी बंधूंनो, गायत्री सीडचं JG11 ही व्हरायटी, हरभऱ्याची व्हरायटी पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ व्हरायटी त्यांना कशी वाटली. तर याची लागवड कधी केली होती तुम्ही?
5 नोव्हेंबर.
5 नोव्हेंबरला. तर तुम्हाला कसं वाटला JG11 जो गायत्री सीडचा जो हरभरा आहे? तर
एकदम चांगला वाटला मला. त्याला म्हणजे फवारण्या 3 केल्या मी आणि
3 फवारणी केला. बरं, तुम्ही किती बॅग लावल्या त्या शेतावर?
2.5 एकरमध्ये 25-25 किलोच्या 2 बॅग टाकल्या.
2 बॅग लावल्या. बरं, तो तुम्ही आता इतर वाहनं बी लागवड केलेली होती, तर तुम्हाला इतर वाहनं आणि जे गायत्रीचं सीडचं जे JG11 वाण आहे याच्यामध्ये काय फरक वाटला?
हां, दुपटीचा फरक आहे त्यात घाट्यामध्ये.
घाट्यामध्ये म्हणजे जास्त घाटे लागले,
हां, आणि घाटे जास्त आले आणि फाटे पण जास्त आले त्याला.
म्हणजे ब्रँचिंग जास्त आहे, फुलं जास्त होती, घाटे पण जास्त लागले.
ब्रँचिंग जास्त आहे. हो, घाटे पण जास्त.
आणि प्लॉट कसा, कुठं मर वाटली का तुम्हाला प्लॉटमध्ये?
नाही नाही, एकदम बेस्ट. मरगी काहीच
शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट एकदम एक भारी प्लॉट आलेला आहे, कुठेही मर दिसणार नाही तुम्हाला. आणि घाट्याची संख्या तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही, कुठं तुम्हाला मर दिसणार नाही. प्लॉटची क्वालिटी पण एकदम भारी आलेली आहे. तुम्ही एक जे झाड आहे हरभऱ्याचं त्याला तुम्ही बघू शकता. आता हे एक झाड आहे, याला किती बघू शकता तुम्ही याचं घाट्याचं प्रमाण, आणि पूर्ण असा हरभरा एकदम भारी आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर शेतकरी बंधूंनो, यांनी जे गायत्री सीडच्या 5 बॅगा घेतल्या होत्या JG11 या व्हरायटीच्या, तर इथं 2 बॅगा लावलेल्या आहे आणि ते त्यांच्या सासऱ्यांनी 3 बॅगा लावलेल्या आहे.
नाही. साजऱ्याकडे 3.
तर त्यांचा कसा अनुभव वाटला तुम्हाला?
एकदम बेस्ट अनुभव त्यांचा पण, एकदम बेस्ट हरभरा आहे. त्यांनी बाजूच्या शेतकऱ्यांनी बाजूला दुसऱ्या कंपनीचा हरभरा पेरला.
त्यांच्या शेतामध्ये दुसऱ्या कंपनीचा हरभरा होता
हां, दुसऱ्या कंपनीचा. तर त्या हरभऱ्यात आणि ह्या हरभऱ्यात आज डबलीचा फरक आहे.
म्हणजे याच्यात आणि त्यात
डबलीचा फरक आहे, फाट्यात बी आणि घाट्यात बी
म्हणजे जे घाटे पण जास्त आहे, ब्रँचिंग पण जास्त आहे, जाणार म्हणजे उत्पन्न यांना त्याच्यापेक्षा डबल नाही होईल.
जास्त आहे, ब्रँचिंग जास्त आहे, दाना पण मोठा आहे, डबलच होणार. हो,
तुमच्या शेतामध्ये इतर शेतकरी आले होते प्लॉट पाहायला, तर त्यांची काय प्रतिक्रिया तुम्हाला?
ते हेच विचारलं त्यांनी, तुम्ही कुठली व्हरायटी पेरली आहे, असा हरभऱ्याचा चांगला हरभरा आला बुवा, तुमच्या घाट्या चांगल्या आहेत दुसऱ्यापेक्षा, तुम्ही कसं कसं नियोजन केलं याचं विचारू लागले, कुठली व्हरायटी पेरली.
म्हणजे बरोबर. याच्यावर जी जी फवारणी झाली होती, तर कोणती फवारणी घेतली होती पहिली फ्लॉवरिंगमध्ये?
परफेक्ट अरे बुरशीनाशक आणि आळीचं इमामॅक्टिन
बुरशीनाशक आणि आळीच. तर किती ml घेतलं होतं परफेक्ट?
40 ml
40 ml. तर त्याचा रिझल्ट एकदम एकदम.
एकदम बेस्ट आला.
फवारणी घेतली होती ती कोणती घेतली?
फक्त आळीचीच घेतली होती आणि बुरशीनाशक.
दुसरी एक आळीची आणि एक बुरशीनाशक घेतली होती.
बुरशीनाशक
एकूण 2 फवारण्या झाल्या. म्हणजे ही व्हरायटी आजूबाजू शेतकरी बघून गेले, आवडली.
बघून गेले, त्यांना आवडली आणि बियाणाची मागणी ही व्हरायटी
म्हणजे पुढच्या वर्षी ते गायत्री जे सीडचं जे JG11 ही व्हरायटी लावणार आहे.
लावणार आहे.
ठीक. हे आता जे गायत्री सीडचं जे JG11 variety आहे, हिचं उत्पन्न, अपेक्षित उत्पन्न एकरी काय वाटतं?
2.5 एकर एकरी उत्पादन हिचं 11-12 क्विंटल येईन असं वाटतं. 2.5 एकर पेरलेले 22-25 क्विंटल होईल.
11 ते 12. तर शेतकरी बंधूंनो, त्यांना जे गायत्री सीडचं JG11 आहे याचा जे उतार आहे तो 2.5 एकरमध्ये 22 ते 25 क्विंटल येईल.
असं त्यांना अपेक्षा आहे. धन्यवाद.